फक्त साठ रुपयाचं मूवी तिकीट आणि तीस रुपयाचे पॉपकॉर्न हे मुंबईत शक्य आहे? हो, आज आम्ही अशाच एका सिक्रेट ठिकाणी आलोय. नमस्कार, मी अंकुरा. आजचा आमचा प्रवास सुरू झाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल पासून, जिथे आमचं पहिलं टार्गेट होतं फेमस आराम वडापाव. इथे वडापाव खायला पण दोन रांगा लागल्या होत्या, एक टोकनसाठी आणि दुसरी वडापावसाठी. म्हणजे वडापाव मिळवणं हे एखाद्या युद्धापेक्षा कमी नाही. वडापाव एकदम गरमागरम आणि कुरकुरीत होता. अशोक वडापावची चव वेगळी आहे, पण आराम वडापावने खरंच मनाला आराम दिला. तिथून टॅक्सीने निघालो मिलिटरी स्टेशनकडे, पण मुंबईची ट्रॅफिक म्हणजे टॅक्सीतून उतरून चालावं असं वाटत होतं. अखेरीस गेटवर पोहोचलो. मिलिटरी स्टेशनचा आत पाऊल ठेवला आणि वेगळीच दुनिया दिसली. हॉर्नचा गोंगाट नाही की घाई नाही, सगळे शिस्तीत आणि हळू गाडी चालवत होते. सुंदर रस्ते पार करत आम्ही थिएटरला पोहोचलो. तिथे मराठा वारशी मुलर्स आणि जहाजीचे मिनी मॉडेल बघून मज्जा आली. सिनेमा सुरू झाला आणि तो मस्ट वॉच आहे. गाणी, ऍक्शन, स्टोरी सर्वच कडक.
يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
पण खरा धक्का इंटरव्हेलमध्ये बसला. पॉपकॉर्न तीस रुपये, चहा दहा रुपये आणि कॉफी वीस रुपये. मला तर वाटलं मी वीस वर्ष मागे आले की काय, पण आत खायला परवानगी नव्हती, त्यामुळे मी सुपरफास्ट वेगाने सगळं संपवलं. मंदारने सांगितलं की तिकीट फक्त साठ रुपयाचं होतं. डिफेन्सवाल्यांची चांदी आहे बुवा. हा शानदार अनुभव घेऊन आम्ही घराकडे निघालो. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. टाटा बटाटा.